नमस्कार मित्रांनो, मी pallavi Pawar. माझ्या चॅनलवरती, माझ्या पेजवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. दुपार झालेली आहे, अडीच वाजून गेलेत. वेळ मिळा वेळ मिळत नव्हता. असं विचार करते की डेली काय नाही काहीतरी व्हिडिओ बनवायचं, तुमच्यापर्यंत पोहोचवायचं, पण कामं खूप असतात, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला टाईम मिळत नाही. आणि त्याच्यात दोन मुलं, म्हणजे सम्राट अजून लहान आहे, त्याच्यामुळे काहीच करायला मिळत नाही. सो कामं म्हणजे घरातली कामं नाही, कारण की कपडे, भांडी, जेवण मी याला जास्त महत्त्व देत नाही, कारण की त्या बेसिक गोष्टी आहेत आणि त्या होऊन जातात. मी बऱ्याच महिलांच्या तोंडातून ऐकलं आहे, दिवसभरात कामच आटपत नाही, कपडे होत नाही, भांडी होत नाही, जेवण होत नाही, हे ते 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 बऱ्याच अशा गोष्टी असतात. तर या कामांना मी जास्त महत्त्व देत नाही, कारण की ह्या बेसिक गोष्टी आहेत. याच्यासाठी काही आपण दुसरी लाईफ पूर्ण त्याच्यामध्ये घालवू शकत नाही की बाबा मला हे सगळं करायचं आहे म्हटल्यानंतर माझ्या दिवसाचे बोलतात ना वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस मला तेच करायचं आहे. सो अशा महिलांना, अशा मैत्रिणींना मी नक्की सांगेल की ह्या सगळ्या गोष्टींमधून थोडासा वेळ काढून तुम्ही स्वतःसाठी काहीतरी करायला शिका, ते खूप गरजेचं आहे. माझं पण सध्या एक दोन महिने थोडी कामं बंदच होती, थोडं प्रॉब्लेम झाले होते कंपन्यांमध्ये वगैरे पण, मग त्याच्यामुळे मला पण थो करमायचं नाही. पण त्या दरम्यान थोडंसं इलेक्शनच्या याची त्याची कामांवरती मी फोकस करायची, कारण की शांत बसणे हे आपल्याला पटतच नाही. आणि त्याच्यात आहेच सम्राट कामं वाढवायला. आता जस्ट सगळी कामं आवरली, घरी पण कोण नव्हतं, व्हिडिओ बनवायला जरा शांतता असली तर छान वाटतं. आत आर्या आहे ती गावी गेली तिच्या पप्पांसोबत, डॅडांसोबत, आणि सम्राटला आत्ता त्याला खायला प्यायला घालून त्याला झोपवलं आहे, शांत झोपलं आहे. त्यावेळेला मला आत्ता व्हिडिओ करायला टाईम मिळतो. घरातला बाकी पसारा चालूच आहे आवरणं. सो मी मी आधी टाकलं होतं I think, माझं मास्क असतं ना त्याच्या लेसचं काम असतं, पसारा खूप आहे, तो काय बघू नका. हे अशा लेस असतात ना, ह्या लेस असतात ना, याच्यामध्ये मणी टाकायचं काम असतं. इलेस्टिक लेस म्हणजे इलेस्टिक असतात या रबरच्या, याच्यामध्ये मणी टाकायचे असतात आणि म्हणजे ते थोडं खेचायचं असतं. म्हणजे आम मी इथल्या आमच्या एरियातल्या ज्या महिला आहेत त्यांना मी ही कामं देते करायला. सकाळी माझ्याकडून घेऊन जातात. आता मी अकरा ते एकचा टायमिंग ठेवला आहे, सकाळी येऊन घेऊन जातात आणि संध्याकाळी परत पाच ते सातचा टायमिंग ठेवला आहे. कारण की दिवसभर ॲक्च्युली चालू असलं ना तर ह्याचा पण झोपायचा वेळ असतो, सम्राटचा झोपायचा वेळ असतो. गरमी खूप आहे, ए सी वगैरे लावली तर मग सारखा दरवाजा उघड बंद करावा लागतो, मग त्याच्यामुळे दुपारचा टायमिंग बंदच केला आहे. तर ही सगळी कामं चालू झालीत. माझ्याकडे स्टोन लावायची कामं येत जात असतात. आता दिवाळीच्या आधी चार महिने आपलं कंदील पॅकिंगची कामं पण छान जोरात चालू असतात. तर थोडक्यात हे आहे की घरातली कामांच्या व्यतिरिक्त पण खूप दुनियेमध्ये कामं आहेत, त्याच्यावरती जर तुम्ही फोकस केलात, त्याच्यावरती जर तुम्ही लक्ष घातलात तर नक्कीच आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, करण्यासारख्या आहेत. मला बरीच जणं अजून पण बोलतात, म्हणजे एक दोन चार दिवसाची पण गोष्ट आहे. एक काकी आहेत आमच्या इथल्या, त्या मला जस्ट बोलत होत्या की अगं तू इतकी शिकलेस, तुझं ग्रॅज्युएशन झालं आहे, तुला जॉब एक्सपिरियन्स आहे, चांगला अनुभव आहे. मी आज ॲज अ अकाउंटंट म्हणून जॉब करायची. माझी ज्या वेळेला मुलगी झाली त्यावेळेला मी सगळं जॉब वगैरे सोडून दिलं आणि असं पण मला जॉबमध्ये इंटरेस्ट नाही आहे. आत्ता पण असं वाटतं की नाही, नोकरी करून त्याच्यामध्ये वर्थ नाही आहे. वर्थ म्हणजे बोलतात ना, एक आपल्या मनाला जर समाधान नसेल तर ती गोष्ट न केलेलीच बरी असते. आणि मला नाही आवडत, मला माझ्या वेळेनुसार कामं करायला आवडतात आणि कुठेतरी ते एक वेगळंच समाधान असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे माझी अशी इच्छा आहे की मी जर एकटी जॉबला बाहेर पडली, घरातून बाहेर पडली, तर मी आरामात चांगला पगार कमवेल आणि माझं त्याच्यामधून घर खर्च वगैरे जे काय मला गरजा आहेत त्या मी हे करू शकते. पण व्यवसाय एक अशी गोष्ट आहे किंवा तुम्ही जर व्यवसायामध्ये काम करत असाल तर त्याच्या थ्रू तुम्ही दहा जणांना कसं काम द्याल यावरती जर लक्ष दिलात ना, तर एक ते समाधान वेगळंच असतं. आता तसं बोलायला म्हणजे माझं जे ही जी कामं आहेत ती मी महिलांना कामं देते. म्हणजे फार काही नाही ती लोकं माझ्या ह्याच्यातून कमवत, पण एक पकडा की आता माझ्याकडून सकाळी काम करून काम करायला घेऊन गेल्यात त्या, रिटर्न त्या संध्याकाळी घेऊन येतात. म्हणजे दिवसाला त्या साठ सत्तर रुपयाचं काम करतात. ॲव्हरेज पकडलात महिन्याला तर दोन अडीच हजार एवढं त्यांच्याकडून काम होतं महिन्याचं. मग ते दोन अडीच हजार रुपये मी काय त्यांच्यासाठी मोठी रक्कम देत नाही किंवा मोठी अमाऊंट नाही आहे, पण त्यांच्यासाठी ती मोठी आहे. कारण की ज्यांना काहीच करायला ऑप्शन नाही आहे, ज्यांचं शिक्षण नाही आहे किंवा ज्यांची मुलं आहेत त्यांना बाहेर पडायला ऑप्शन नाही आहे, पण त्यांना थोड्याफार खर्चाला पैशांची गरज आहे, तर त्यांच्यासाठी ती लोकं खूप समाधानी असतात की बाबा ठीक आहे, आम्हाला आमच्या घरापर्यंत तुम्ही एवढं काम आणून देता, ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे ते एक समाधान वेगळंच असतं. यार मी बाहेर पडून वीस पंचवीस हजार रुपये कमवण्यापेक्षा मी घरात राहून जरी दहा पंधरा हजार रुपये कमवले तरी माझ्या थ्रू आज चाळीस पन्नास महिलांच्या घरात दोन दोन हजार रुपये पोहोचतात. हे जे समाधान असतं ते खूप वेगळं असतं. त्यामुळे मला व्यवसाय करायला आवडतो आणि मला माहीत आहे की व्यवसायात भले तुम्हाला हळूहळू पायरी गाठायची असतात, पण आपण टॉपपर्यंत नक्की पोहोचतो. जेवढा तुम्ही व्यवसायामध्ये तुमचा वेळ द्याल, तुम्ही मेहनत कराल, तेवढं तुम्हाला अर्निंग आहे किंवा तुम्हाला तिथून कमाई आहे. तसं नोकरीमध्ये नाही आहे. तुम्ही आठ तास जरी जॉब केलात, त्या आठ तासामध्ये जरी दोन तास एक्स्ट्रा केलात किंवा आठ तासामध्ये तुम्ही तुमच्या हंड्रेड पर्सेंट जरी दिलात तरी तुम्हाला महिन्याला जी फिक्स सॅलरी आहे ती तुम्हाला तेवढीच येणार आहे. व्यवसाय तुम्ही तुमच्या सोयीनुसार चालवू शकता, तुमच्या गरजानुसार, तुमच्या अडचणीनुसार तुम्ही चालवू शकता. आता माझ्याकडे जर बघायला गेलात तर छोटं बाळ आहे दीड वर्षाचं, मला एक मुलगी आहे आठ नऊ वर्षाची, तिची स्कूल झाली, ह्याचं झालं, तर ह्या सगळ्या गोष्टी मी जॉब करून नाही करू शकत. पण मला काहीतरी आयुष्यात करायचं आहे, मला कमवायचं आहे, माझ्या थ्रू मला कुणाला तरी दोन पैसे कमवायला चान्स द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी व्यवसाय बेस्ट आहे.
कसे वाटतात व्हिडिओ माझे ते मला प्लीज सांगा आणि प्लीज जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण की एक छोटासा प्रयत्न आहे सोशल मीडियावरती येण्याचा. पण जर मला असं वाटत असेल, म्हणजे तुम्ही कमेंट्स केलात, तुम्ही तुमचा रिप्लाय दिलात तर मला कळेल की बाबा आपण चाललेला जो मार्ग आहे तो परफेक्ट आहे, राईट आहे, मी जे बोललेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतं आहे. माझ्या गोष्टींमधून काय चुका होत असतील तर तुम्ही नक्की मला सांगा मेसेज करून. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.